त्या अधिवेशनात दहा वर्षांची सश्रम कारावासाची शिक्षा असा काय
पुणे येथे जिहादी प्रवृत्तीच्या व्यक्तीने छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती दगडफेक केलेला आहे. महापुरुषांचा अपमान ते थांबलं पाहिजे, यासाठी भारत सरकार आणि राज्य सरकारमध्ये ह्या जिहादी असेल असा मनोरुग्ण असेल त्याला दहा वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा झाली पाहिजे, यासाठी कराडमध्ये आत्ता मोर्चा काढलेला आहे, रास्ता रोको. त्या आमच्या ज्या भावना आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचाव्या यासाठी आम्ही आजचा मोर्चा काढलेला आहे.
आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं कराड शहरामध्ये पंकज हॉटेल समोर ज्या पद्धतीने या जिहादी वृत्तीच्या लोकांनी पुणे येथे हडपसरमध्ये स्मारकाचं विटंबना केली, त्याच्या निषेधार्थ सर्व कराडमधील हिंदू एकवटला आहे आणि वर्ण जाती विसरून जाऊ हिंदू सारे हो अशा धर्तीवर सर्वजण एकत्र येऊन रास्ता रोको केलेला आहे. मला असं वाटतं की शासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि त्या नराधमास प्रकार अशी शिक्षा झाली पाहिजे आणि इथून पुढे कायदा झाला पाहिजे. अशा पद्धतीनं जर आमच्या श्रद्धास्थानांवर जर अटॅक करण्यात आला तर हिंदू गप बसणार नाही. त्याचबरोबर कमीत कमी दहा वर्षाचा कारावास अशा लोकांना, जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना झाला पाहिजे, अशी आमची सर्वांची सकल हिंदू समाजाची मागणी आहे.